अ, नमस्कार, आपण आपला प्लॅन बघूया श्रीलाभ एंटरप्राइजेसचा. अ, बऱ्याच जणांना के वाय सी आणि व्यवसायामधला अ, फरक समजत नाहीये, नेमकं काय आहे हे. तर अ, हे बघा, आपण समजण्यासाठी एक हजार इथं केले आणि इथे नऊशे नव्याण्णव केले. ठीक आहे. के वाय सी वर्क, ठीक आहे. के वाय सी वर्क म्हणजे तुम्हाला के वाय सी करायची आहे. वन इयर्स हा प्लॅन चालणार आहे, म्हणजे तुमचं एक वर्षापर्यंत हा I D active असणार आहे. तुम्ही अनलिमिटेड पैसे इथे कमवू शकता. इथे जो व्यवसायाचा आहे एक हजार रुपयाचा, इथे तुम्हाला प्रोडक्ट्स तयार करायचे आहेत. पाच हजार रुपये तुम्हाला पाच हजार पर्यंत तुम्हाला प्रोडक्शन करता येणार आहे. ठीक आहे. हे दोन फरक आहेत. पहिल्यांदा आपण हा प्रोजेक्ट समजून घेऊया नऊशे नव्याण्णव केवायसीचा. इथे जर तुम्हाला इन्कम हवी असेल जर तुम्हाला इन्कम हवी असेल केवायसी केल्यानंतरची, तर तुम्हाला कंपनी मध्ये नऊशे नव्याण्णवचा केवायसीचा I D काढायचा आहे. पण जी तुम्हाला केवायसी करायची आहे ती तुम्हाला K Y C free of cost करायची आहे, म्हणजे तुम्ही समोरच्याची K Y C free of cost करू शकता. ठीक आहे. जर तुम्ही free of cost K Y C करत असाल तर तुम्हाला कंपनी त्याचे पैसे देणार आहे. लक्षात येते का? नऊशे नव्याण्णव रुपये जर तुम्हाला इन्कम घ्यायची असेल तर नऊशे नव्याण्णव रुपयाचा तुम्हाला I D काढायचा आहे, पण समोरचा जे तुम्हाला केवायसी करायचा आहे तो अगदी फ्री करायचा आहे. ठीक आहे. तो कसा करायचा, काय करायचा, त्याची पूर्ण ट्रेनिंग कंपनी देते. ठीक आहे. मग आता इथे तुम्हाला एक केवायसी जर केली तुम्ही तर कंपनी तुम्हाला शंभर रुपये देते. केवायसी तुम्ही फ्री केली तर शंभर रुपये देते आणि जर तीच केवायसी तुम्ही समजा समोरचा व्यक्तीला पण काम करून इन्कम घ्यायची आहे अशी जर केवायसी तुम्ही केली तर कंपनी तुम्हाला तीनशे पन्नास रुपये देते. ठीक आहे. आता इथे तुम्ही कोणती केवायसी करताय ती तुमची इच्छा की तुम्हाला केवायसी कोणती करायची आहे किंवा कोणाची करायची आहे. केवायसी कंप्लीट होणं गरजेची आहे तर तुम्हाला हे शंभर रुपये मिळतील. इथे तुम्हाला जर ती केवायसी करताना काही टेक्निकली तुमच्याकडून अडचणी आल्या आणि ती केवायसी अनकम्प्लीट राहिली तर तुम्हाला इथे साडेतीनशेच्या ऐवजी दोनशे पन्नास रुपये मिळतील आणि इथे अनकम्प्लीट जर राहिली तर इथे तुम्हाला काहीही मिळणार नाहीये. जर फ्रीची केवायसी असेल आणि टेक्निकली काही प्रॉब्लेममुळे जर तुमची केवायसी अनकम्प्लीट राहिली तर काहीच मिळणार नाही आणि केवायसी कंप्लीट झाली तर शंभर रुपये मिळतील. परत एकदा रिपीट करते मी, केवायसी करण्यासाठी केवायसी इन्कम जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला नऊशे नव्याण्णवचा I D काढावी लागेल. समोरचा केवायसी जर तुम्ही करत असाल तर तुम्ही फ्री जरी केलात कोणाचा केवायसी तरी कंपनी तुम्हाला शंभर रुपये देते. केवायसी अनकम्प्लीट असेल तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. हाच केवायसी जर समोरचा व्यक्तीला काम पण करायचं आहे आणि त्यांनी नऊशे नव्याण्णव रुपये पे केले तर तुम्हाला मात्र साडेतीनशे रुपये राहतील. अनकम्प्लीट केवायसी असेल तर अडीचशे रुपये राहतील. हा आहे फर्स्ट लेवलचा रेफरल, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे तुम्ही आलात, तुम्ही कोणत्या तरी मेंबरला जॉईन केलात आणि जॉईन केल्यानंतर तुम्हाला काय मिळाले, अडीचशे रुपये मिळाले किंवा साडेतीनशे रुपये मिळाले. पण समोर इथे तुम्ही ज्या मेंबरला एला जॉईन केलात, एनी कुठल्या तरी बीला जॉईन केले आणि त्या बीला पण केवायसीचं काम करायचं असेल तर तुम्हाला सेकंड रेफर हा शंभर रुपयाचा असेल. ठीक आहे, सेकंड रेफर कितीचा असेल, शंभर रुपयाचा. बीनी सीला जॉईन केलं, त्याला पण केवायसीचं काम करायचंय तर तर तिसरा लेवल असेल पंचवीस रुपयाचं. सीनी डीला केलं तरी पण तुम्हाला पंचवीस रुपयाचा रेफर मिळणार आहे. तसंच तुम्ही जर पाच लेवल ते दहा लेवल जर करत असाल तर इथे तुम्हाला अडीच रुपये मिळणार आहे. हे आहे आपला रेफरल इन्कम फक्त केवायसीचं. ठीक आहे, आता आपण काय करूया, हा मुद्दा तुम्हाला केवायसीचा समजला असेल तर आता आपण काय करूयात, आपल्या व्यवसायाकडे वळूयात. आता हा जो व्यवसाय आहे, एक हजारामध्ये जर तुम्ही व्यवसायासाठी जॉईन झाला आहात तर तुम्हाला कंपनी पाच हजार रुपये इन्कम घेताल इतकं तुम्ही कंपनी सोबत काम करू शकतात. I D एक हजार रुपयाचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाचशे रुपये ते बाराशे रुपयापर्यंत रॉ मटेरियल कंपनीकडून खरेदी करायचं आहे. रॉ मटेरियल कंपनीकडून खरेदी करायचं आहे आणि तयार मटेरियल कंपनीला द्यायचंय. तयार मटेरियल कंपनीला द्यायचंय. तुमचं एका पार्सल पाठीमागे जर तुम्ही समजा बाराशे रुपयाचा रॉ मटेरियल खरेदी केला असेल तर तुमचं इन्कम जवळपास अठराशे ते एकोणीसशे रुपये होतो. ठीक आहे, तुमचं इन्कम किती होतं, अठराशे ते एकोणीसशे रुपये. यामध्ये बाराशे रुपये तुमचे असतात आणि बाकीचं उरलेलं तुमचं प्रॉफिट असतं. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही एक किलो पासून रॉ मटेरियल खरेदी करू शकता. जवळपास जर तुम्ही सहा के जी जर मटेरियल कंपनी सोबत करत असाल तर तुम्हाला मिनिमम पाच हजार रुपये मिळतात. आता सहा किलो मटेरियल हे तुम्हाला एकदम खरेदी करायचं नाही, तुम्ही एक एक किलो पासून सुद्धा सुरुवात करू शकतात. कंपल्सरी नाही की सहा किलो मटेरियल खरेदीच करावं लागेल, तुम्ही अर्धा किलो एक किलो पण मटेरियल खरेदी करू शकता. ठीक आहे, हा पॉइंट तुम्हाला समजवण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे.
आता आपण बघूया डायमंड आयडीचे फायदे. ठीक आहे, डायमंड आणि प्लॅटिनम. आता डायमंड जो आहे तो तीन हजार आहे, प्लॅटिनम जो आहे तो पाच हजार आहे. पाच हजार जो आयडी आहे तोच प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे जी तुम्हाला मिळणारी मजुरी आहे ती वाढणार आहे. ठीक आहे, आता बघा इथे बघूयात आपण की तुम्ही काय काय काम करू शकता. जर तुमचा डायमंड आयडी असेल तर तुम्ही व्यवसायाचा आयडी जोडू शकता, जो की आपला एक हजारचा, म्हणजे जसं की नऊशे नव्याण्णव आपण बोललोय, पण आपल्याला इथे तुम्हाला लक्षात यावं की नऊशे नव्याण्णव केवायसी वेगळा आहे आणि व्यवसाय वेगळा आहे. व्यवसाय एक हजार, केवायसी नऊशे नव्याण्णव, जॉईनिंग जे आहे ती तीन हजार आहे. समजा डायमंड आयडी पण तुम्ही इथे जॉईन करू शकता, प्लॅटिनम आयडी पण तुम्ही इथे जॉईन करू शकता आणि इथे तुम्ही प्रोडक्टचा इन्कम सुद्धा घेऊ शकता. आता हे याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्यावर अवलंबून राहायचं आहे, पण हे तुमच्या हातामधलं आहे. याच्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांवर अवलंबून राहायचं आहे, पण हे तुमच्या स्वतःच्या हातातलं आहे. इथे तुम्ही जर दोन ते तीन तास जरी काम केला तरी सुद्धा तुम्ही हंड्रेड पर्सेंट एवढं इन्कम घेऊ शकतात, असं तुम्हाला कित्येक वेळेस मीटिंगमध्ये मी दाखवलेलं सुद्धा आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये हा भाग झाला हा तुमच्या हातातला, पण आता याचं इन्कम कसं मिळणार आहे? समजा एखादा मेंबर जर केवायसी साठी तुमच्याकडे जर जॉईन होत असेल तर तुम्हाला इथे अडीचशे रुपये कमिशन मिळतं. एखादा व्यवसाय म्हणून जर कोणी जॉईन होत असेल, हा व्यवसाय ट्रायल आयडी आहे. ठीक आहे, हे आपले वार्षिक म्हणजे एक एक वर्षाचे करारनामाचे आयडी आहेत आणि हा आपला जो आहे तो ट्रायल आयडी आहे, त्याचे सुद्धा तुम्हाला अडीचशे रुपये कमिशन मिळतं. जसं तुमच्यासारखं कोणी जर डायमंड आयडी काढत असेल तर त्याचं तुम्हाला सातशे पन्नास रुपये कमिशन मिळतं. जर कोणी पाच हजाराचा आयडी काढत असेल तर तुम्हाला एक हजार रुपये कमिशन मिळतं. ठीक आहे, आता हा झाला आपला फर्स्ट लेवल इन्कम. आता जे ज्यांनी कोणी आयडी काढलेले असतील, जसं सपोज ज्यांनी कोणी तीन हजाराचा आयडी काढला असेल तोही व्यक्ती हे इन्कम घेऊ शकतो. तर तुम्हाला सेकंड लेवल इन्कम मिळतं. इथे जर त्यांच्या त्याच्या अंडरमध्ये कोणी एखादा शं व्यावसायिक आयडिया ट्रायल बेसचा असेल, सेकंड लेवल तुम्हाला शंभर मिळते, इथे इथेही शंभर मिळते, इथे तीनशे मिळतं आणि इथे तुम्हाला चारशे रुपये मिळतं. थर्ड लेवल जे आहे, थर्ड लेवल तुम्हाला इथे पंचवीस, इथे पण पंचवीस मिळतं, इथे तुम्हाला पंच्याहत्तर रुपये मिळतं आणि इथे तुम्हाला दोनशे रुपये मिळतात. ठीक आहे. त्याचबरोबर चौथ्या लेवलला सुद्धा इथे पंचवीस, इथे परत पंचवीस, इथे पंच्याहत्तर आणि इथे दोनशे रुपये. ठीक आहे. जर कोणी हा आयडी त्या लाईन मध्ये काढत असेल तर. त्याचबरोबर इथे पाच ते दहा लेवल दोन रुपये पन्नास पैशापासून दहा रुपयापर्यंत तुम्हाला खालचं सुद्धा इन्कम मिळणार आहे. हा आहे तुमचा तीन हजाराचा जर तुमचा आयडी असेल तर तुम्हाला हे सगळं बेनिफिट सुद्धा मिळणार आहे. हे जरी समजा तुमच्या हातात नसलं तरी हे बेनिफिट मात्र तुमच्या हातातलं आहे. त्यामुळं तुम्ही स्मार्ट वर्क, हे झालं स्मार्ट वर्क, ठीक आहे, आणि हे झालं हार्ड वर्क. तर हे दोन्ही कामं तुम्ही तीन हजार किंवा पाच हजाराच्या आयडी मध्ये घेऊ शकता. आता इथे तुम्हाला पाच हजाराचं जर तुमचं प्रोडक्शन असेल, म्हणजे सॉरी पाच हजाराचा जर तुमचा प्लॅटिनम आयडी असेल तर जिथे तुम्हाला साडेसात हजार रुपये राहत असतील तिथे राहतात नऊ हजार पाचशे, आणि जिथे तुम्हाला नऊ हजार रुपये राहतात तिथे तुम्हाला जवळपास तेरा हजार ते चौदा हजार रुपये तुम्हाला इथे मिळतात. जर तुमचा माल तेवढाच काढायचा आहे आणि इथे पण माल तेवढाच काढायचा आहे तर मालामधला डिफरन्स इथं अमाऊंट डिफरन्स आलेला आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे आपले आयडीज आहेत. अशा पद्धतीमध्ये आपलं वर्क होतं, स्मार्ट वर्क, हार्ड वर्क. नव्याण्णव रुपये. आता आणखीन एक गोष्ट की इथे तुम्हाला आणखीन एक इन्कम मिळणार आहे, ती म्हणजे नव्याण्णव रुपयाची सुद्धा आणि तीनशे पन्नास रुपयाची सुद्धा. ह्या दोन सुद्धा आयडी तुम्हाला इथे मिळणार आहेत. ह्या दोन सुद्धा आयडी मध्ये तुम्हाला इन्कम मिळणार आहे जर तुमचा आयडी डायमंड असेल तर. ठीक आहे. म्हणजे आपल्याकडे नव्याण्णव रुपयापासून ते दहा हजारापर्यंत आहे, पण दहा हजाराचं बेनिफिट तीन हजार वाल्या आयडीला मिळणार नाहीये, ते पाच हजार आयडीला मिळणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा आपला जो प्लॅटफॉर्म आहे तो अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म तुम्हाला इन्कम सोर्स दाखवलेला आहे. तर खूप सोपं आणि सरळ आहे की दुसऱ्यांच्या दुसऱ्यावर अवलंबून न राहता सुद्धा तुम्ही इन्कम घेऊ शकता. ते तुमच्या हातातलं इन्कम आहे, पण स्मार्ट वर्क करून सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही हे इन्कम सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.